आज आपण या उजनी धरणाकाठी आपल्या या सर्व बांधवांच्या घरी यासाठी जमलेलो आहोत की आपण शाळेमध्ये वारंवार सांगतो की व्यसनापासून लांब राहा, व्यसन करू नका. व्यसन हे कुटुंब उद्ध्वस्त करतं, पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करतं. गेल्या 3-4 वर्षापासून आपल्या शाळेतील एक विद्यार्थी कार्तिक आणि दुसरा आहे विशाल, त्यांचे वडील आपले सुरेश भाऊ हे दारू प्यायचे आणि मी त्यांना खूप रागवायचो की हे करू नका तुम्ही, हे मुलं यांना शिकवा, व्यसनाच्या आहारी जाऊ नका, या व्यसनाने कितीतरी कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत. त्यांना वारंवार समजून सांगितलं, विनंत्या केल्या आणि अतिशय आनंदाची गोष्ट म्हणजे त्यांनी या दारू व्यसनाला पूर्ण विराम दिला आणि दारू पिणं बंद केलं. एवढंच नाही तर ह्या घटनेला किती दिवस झालेत? 5 ते 6 महिने झालेत की त्यांनी आजपर्यंत दारूचा कणही शिवलेला नाही. नक्कीच त्यांनी हे जे काम केलेलं आहे ते कौतुकास्पद आहे, त्यांच्या कुटुंबासाठी उपयुक्त आहे. शाळा फक्त पुस्तकी शिक्षण कधीही देत नाही, शाळा हे जीवन शिक्षण देत असते. मुलांना जसं आपण चांगलं वळण लावतो तसंच पालकांनाही जीवन कसं जगायचं हे शिकवणं, समजून सांगणं, पटवून देणं हे शाळेतील शिक्षकांचं एक कर्तव्य आहे, एक माणुसकीचा भाग आहे तो. आणि आपल्या विनंतीला मान देऊन त्यांनी ते केलेलं आहे. त्याबद्दल आपण शाळेच्या वतीनं त्यांनी हे जे व्यसन सोडले त्याबद्दल त्यांच्या घरी येऊन सत्कार करत आहोत. जोरदार सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं. माणसं म्हणतात की एकदा व्यसन लागल्यानंतर ते सहजासहजी सुटत नाही, पण त्या ज्या विचार आहे जो त्या विचाराला त्यांनी छेद दिला आहे आणि तो विचार खोटा ठरून दाखवला आहे आणि त्यांनी ते व्यसन सोडलेलं आहे. तर आपल्या शाळेतील शिक्षक किरण जोगदंड सर आणि मी, आम्ही दोघंजण स्वतः मिळून आपल्या शाळेच्या वतीनं त्यांचा सत्कार करत आहोत. त्यांनी तो स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो. जरा इथं. ओढून धरा. चांगल्या कामासाठी आपण नेहमी प्रेरणा देत आलेलो आहोत आणि भविष्यात पण देत राहणार, कारण व्यसनानं कितीतरी कुटुंब उद्ध्वस्त झालेले. आज तुमच्या मुलांना आणि तुमच्या परिवाराला याचा खूप आनंद असेल, अभिमान सुद्धा असेल की आमच्या वडिलांनी म्हणा किंवा आमच्या म्हणजे ताईंना सुद्धा अभिमान वाटत असेल की बाबा माझ्या नवऱ्यानं दारू सोडलेली. ओके.
किती द्या.
घ्या. तुम्ही चांगलं काम केलेलं आहे, तुमच्या परिवाराला, आम्हाला सगळ्यांना खूप आनंद आहे. पण या सत्कारामुळे तुमची जबाबदारी आणखीन वाढलेली आहे. आता पुन्हा दारूला हात लावायचा नाही. आमचा विश्वास आहे तुमच्यावर की तुम्ही दारूला पुन्हा हात लावणार नाहीत, आपल्या लेकरांकडे बघणार, आपल्या पत्नीकडे बघणार आणि व्यसनाच्या आहारी जाणार नाहीत. पण तुम्हाला चुकून कोणी आग्रह केला तरी त्याला बळी पडायचं नाही. हां, अशी आमची विनंती आहे, हात जोडून विनंती, ही लक्षात घ्या. आमचा तुमच्यावर हक्क नाही काही, फक्त आम्ही एक माणुसकीनं सांगतोय. आमच्या लेकरांचं आम्हाला वाईट वाटतं की कारण आम्ही तुमचा भूतकाळ बघितलेला आहे, त्यांचं दिवसभर दारू पिलेलं आपण पाहिलेलं आहे आणि आता ते खूप सुधारलेत. त्यामुळं नक्कीच आम्हाला आनंद आहे आणि भविष्यकाळात सुद्धा तुम्ही या सत्काराचं चीज कराल अशी आम्ही खात्री बाळगतो. धन्यवाद.